भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण मोठ्या प्रमाणात विकासकामे केली असून परिसरातील आदिवासी बांधवांसाठीही अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामुळेच आदिवासी समाजाचा आपल्याला भक्कम पाठिंबा मिळत असल्याचा दावा माजी जिल्हा परिषद सदस्य एकनाथ देशेकर यांनी केला आहे. भाजपच्या वावंजे जिल्हा परिषद गटातील उमेदवार कमला एकनाथ देशेकर तसेच चिंध्रण पंचायत समिती गणातील उमेदवार अंकुश खेर यांच्या प्रचारार्थ मोरबे गावात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर, नगरसेविका सीताताई पाटील यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त करत भाजपच्या उमेदवारांना मतदारांचा भरघोस पाठिंबा मिळत असून येणाऱ्या निवडणुकीत त्यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला.
त्यांनी मुद्दा बी मांडला होता की आमच्या शाखा पक्षामधून गेली, पण शाखा पक्ष आम्ही सोडला, पण गावाचा रस्ता मोकळा केला, सर्वांगीण विकास चिंध्रण गावाचा पहिला केला. हा प्रशांत दादांनी रामशेठ कि ठाकूर साहेबाई किल्ला वादा होता का एकनाथ तू पक्षामध्ये ये, अख्खी गावाची सुधारणा करून टाकू. आम्ही गावाला तोडला आणि लोकांचा रस्ता मोकळा करून दाखवला. आज बी लोकांना नाव काढतात की सरपंच असताना केलेला विकास काम या परिसराला कल्पना आहे, परिसर त्याचं नाव काढतो. तुम्हाला कल्पना असेल, तुम्ही सातत्याने बरेच वर्ष आमच्या पाठी आहेत, हे काय बोलण्याचा विषय नाही. आणि ही जी लोक मोठी मोठी मंडळी ही भाड्याने येणार नाहीत, दिसते का? या आदिवासी बांधवांचा आमच्यावर प्रेम आहे. मला मी दोन हजार बाराला जिथून जिल्हा परिषद मेंबर झालो तिथपासून आदिवासी बांधवांचा माझ्यावर प्रेम आहे. असा कोणी विकास नसेल केला तो आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यावेळेला केला. आणि आदिवासी बांधवांना त्याचा अकाउंट खोलून एटीएम पण दिला दिला होता का गरजेपोटी पैसा खिशात नसेल तर कुठेतरी ते पैसे यूज करू शकतात. तुम्हाला कल्पना असेल तर आदिवासी बांधवांना बोलवा आणि त्यांना या परिसरामध्ये कळवा का एकनाथ देशेकर वीस वर्ष सातत्याने आदिवासींचे बांधवांचे पाठी.
कमलाताई जी आहे ती माझे नातेवाईक आहे. हे सर्व गाव माझे नाते आहे. मी काय कुठले लांबची नाही आहे, मी मोठ्या खांद्यातली आहे, गाववालीच आहे. आणि हा शब्द ज्यांनी बोलले त्यांना मी काय उत्तर देणार नाही, कारण त्यांना स्वतःलाच माहिती आहे त्यांचा पराभव कसा होणार आहे. कारण ह्या ठिकाणी जी जनता दिसते समोर, हे सगळं आमचं घर आहे आणि हे इकडे आम्ही काय मतं मागायला आलेलो नाही. हे आमचं सर्वांचं घर असल्यामुळं हे आमची मतदान म्हणजे आमचं घराचीच लोक आहेत. आणि ही जी मतं आम्ही मागतोय ते आमच्या कामाच्या जोरावर, कारण आमच्या कमलाताई असतील, आमचे अंकुशदादा असतील, ह्यांनी जो निर्णय घेतलेला आहे की आम्ही या गावचा विकास करू, खरंच ते विकास करण्यासाठीच पुढे आपण त्यांना आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
रिस्पॉन्स तुम्ही सगळी पत्रकार मंडळी बघतात आणि देशेकर हा नवीन चेहरा नाही आहे, देशेकर हा जुना खेळाडी आहे आणि त्या खिलाडीला जेवढा बोलत आहे तेवढा कमी आहे. आणि प्रचार म्हणजे आम्ही जे ग्रामस्थ आहेत आणि सगळे जे आवरी जे उतरून सगळी लोक जे नेमले आहेत आमदार साहेबाई, ते सगळं त्यांचा श्रेय म्हणजे याच्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा आहे साहेबांचा. तर ते साहेब जे काम करतात आणि ते जे नियोजन बनवतात तो कधी चुकीचा होत नाही. आणि याला आता म्हणजे प्रचार करण्याची किंवा लोकांचा प्रतिसाद जे तुम्ही स्वतः बघता पत्रकार मंडळी, त्या प्रतिसाद म्हणजे ते स- देशेकर जे आहेत ते अजूनपर्यंत ज्या विकासाचं काम करत आले, लोकांना जोडून जे काम करतात तर आम्ही आता विरोधकांना एवढंच मेसेज देऊ शकतो का तुम्ही फक्त आता गप बसा, जेवढं बोलता तेवढ्यामध्ये तुम्ही थांबा, कारण की तुमचा जर तुमचा जर काय होणार आहे ते तुम्हाला सातकऱ्याला सम-, सम-, बरोबर समजणार आहे तुम्हाला.
चिंध्रण पंचायत समितीचे उमेदवार अंकुश खैर हे आहेत. अ, गेल्या काही दिवसांपासून आपण प्रचारामध्ये या ठिकाणी आहात आणि प्रचार करत असताना तुम्हाला जो पाठिंबा मिळतो त्या अ, जोरावर या मतदार बंधू भगिनींना काय आवाहन करा?
आमदार साहेबांनी आम्हाला जी दिले उमेदवारी दिले त्याबद्दल मी त्यांचा आभारीच आहे. सगळे कार्यकर्ते आमदार साहेबांनी निधीतून जे काम केलेलं आहे सगळ्या वाड्यांमध्ये, गावामध्ये, आमच्याकडे, त्याचा प्रतिसाद म्हणून लोक आमच्या सोबत आहेत. ते कोणी भाडे बिडे नाहीये, प्रतिसाद काम केलेला त्याचे कामाच्या निमित्ताने लोक आलेले आहेत. आणि सर्व लोकांना मी हे करेल की असाच आशीर्वाद आमच्या सोबत ठेवा आणि बहुमताने विजय करा.
अ, ताई, मी बघतोय म्हणजे अगदी पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे आपण धावता, खूप एनर्जी, म्हणजे आपण पुढे असताना तुमच्या मागे सगळी जनता म्हणजे तुम्हाला थांबवायला लागते, अरे थांबा थांबा थांबा, एवढी एनर्जी येते कुठनं?
हे झाले का मुलाखत? हे आपला साऊंड आला कुठे?
माझ्या मिस्टरांकडून जे ज्या वेळेला ताई कार्यकर्ता पण आहेत ना, मिस्टरांचा माझे भरपूर सपोर्ट आहे.
मामाला आवाज कमी येतो का बोलल्यावर? गाणं बरोबर बोललो?
का पहिले अगोदर ते सरपंच असताना त्यांच्या माहिती घेऊन मी जे गावाचा विकास केलेला आहे ना, महिलांचा या भागात विकास कुणीच केलेला नाही.
बायन थांबा बरं, मी बोलतो मग. पण मी बरोबर नाही हा बरोबर असं बोललो, निशाणीवर बोललो का ना? पण बरोबर बरोबर बोललो का? आवडलं ना तुला?
त्यांचं बचत गट असो, त्यांचं जनगणना खाता असो, ते मी बँकेवाल्यांना घरी बोलून त्यांचं खाता शिव योजना कुठलीही असो सरकारची, ती त्यांच्या परत पोहोचत नाही. ह्यो ग्रामीण भाग आहे सगळा, त्या योजनेचा लाभ त्या महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे ना. ते आता एम I D C आलेले, त्या महिलांना काहीतरी कळायला पाहिजे का आपल्या इथे एवढा मोठा प्रोजेक्ट येतो, त्या महिलांना मी काम देणार आहे तिथं. यासाठी मी उमेदवारी घेतली. आमदार साहेब नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात ना. अरुण शेठ भगत, रामशेठ ठाकूर साहेब जे आपले सहकारी आहेत, बिंदास साहेब आहेत, जे आता ही सगळी का भाड्याने आणलेली नाही, ही माझे नातेवाईक आहेत, भाऊ बहीण मावशी मामा काका सगळे आहेत. हे माझा पाठिंबा आहे त्यांना, मला पण पाठिंबा आहे त्यांचा. का खरंच ताई तुम्ही काम करता. मी एक सामान्य घराण्यातली मुलगी आहे, गरीब बापाची मुलगी आहे मी. खरोखरच आज ज्या घरात मी जन्माला आले, शेतकऱ्याची मुलगी, मगून या शेतकऱ्यांचा विकास कसा होईल या हेतून मी उमेदवारी घेतलेली आहे.
कमळा देशेकर आमच्या गावाला आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलंय धोका परक्यांपासून आहे, सोक्यांपासून आहे, तो मोडण्यासाठी मी इथे आणि आमचे आदर्श बिंदासभाई ठोंबरे यांच्या शब्दाखातीर मी इथे आहे. कारण त्यांनी मला सांगितलं रुपेश कामाला लाग, कामाला लाग म्हणजे कोणाची पायमल्ली करण्यासाठी मी आलो नाहीये. एक चिंध्रणकर म्हणून मी आणि माझ्या गावाचं अस्तित्व टिकवण्यासाठी मी आज इथे उभा आहे. आणि संपूर्ण तरुणांना मी आवाहन करतोय की एखाद्या माणसाच्या काहीतरी तुम्ही खोड्या नाड्या काढण्यापेक्षा तुम्ही काय करणार आहेत. जर तसं मी राजकीय व्यक्तिमत्व नाही, पण आज जर तुम्ही पनवेल पंचायत समितीमध्ये जाल तर जी संडासची परिस्थिती आहे तशी पंचायत समितीची परिस्थिती आहे. कुठे सल्या निघले आहेत, कुठे प्लॅस्टर नाही, काही नाही. ही लाच आज स्वच्छ पनवेल बोलतोय आपण, पंचायत समिती आधी केले मग सांगितले समर्थांचं वाक्य, आधी तुम्ही करा, विकासाच्या मुद्द्यावर बाईट द्या, कुणी काय केलं, कुणी किती पैसे घाले, त्याच्यासाठी आपल्याला आयुष्य पडले, त्याच्यामुळे तुम्ही काय करणार आहेत आणि त्यांनी काय केलं हे करण्यापेक्षा आपण सर्वांनी मिळून काय करू शकतो आणि भागाचा विकास कसा होईल यासाठी आज आरपीआय असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल आणि मी एक सामान्य नागरिक म्हणून यांच्यासोबत जोडलेला आहे आणि याचा मला गर्व आहे.
आज मी या भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार आहे कमलाताई देशेकर यांच्या प्रचारासाठी आलेलो आहे.
यांना जाहीर पाठिंबा आहे आमचा. आणि आर पी आय प्रत्येक गावागावामध्ये आहे आणि आर पी आय पक्ष हा सर्वात मोठा पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्ष आमचा एक मैत्री पक्ष आहे आणि आठवले साहेब आमचा एक कार्य- राष्ट्रीय नेते आहेत आणि आमचा जाहीर पाठिंबा आहे आर पी आय.
कमल निशाणीला निशाणीला बाई मत माझ कमला ताईला, निशाणीला निशाणीला बाई मत माझ कमला ताईला, कमला ताईला ताईला बाई मत माझ अंकुश दादाला, दादाला दादाला माझ मत आहे अंकुश दादाला. कमल निशाणीला निशाणीला बाई मत माझ आहे विकासाला, निशाणीला निशाणीला माझं मत आहे बाई विकासाला, विकासाला विकासाला आमचं मत आहे कमल निशाणीला, विकासाला विकासाला आमचं मत आहे कमल निशाणीला.